नमस्कार, गोजोस्कोपच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण चीनमधल्या काही घडामोडींच्या बाबत विवेचन करणार आहोत. चीनचे अध्यक्ष आणि चीनी कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस xi jinping गेले वर्षभर वेगवेगळ्या पद्धतीनं वादात आहेत. म्हणजे चीनमधल्या राजकारणातच ते मुळात वादात सापडलेले आहेत, पण आता तिथं ते जे काही प्रयत्न करू पाहत आहेत त्यामुळे ते कमालीच्या अडचणीत येत आहेत. xi jinping यांची प्रकृती हा सध्या चीनमधल्या किंवा बाहेरच्याही लोकांच्या थोडा एक चर्चेचा विषय आहे. गेल्या वर्षभरात असे 3-4 घटना घडलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला आठवत असेल, गेल्या वर्षी दक्षिण आफ्रिकेमध्ये जी 20च्या परिषदेच्या पार्श्वभूमीवरती जी बैठक झाली तर त्यावेळेला xi jinping दक्षिण आफ्रिकेला गेलेले होते, पण तिथल्या सगळ्या कार्यक्रमांना ते उपस्थित राहिले नाहीत आणि तिथून ते मायदेशी परतले, परंतु ते बीजिंगला न जाता <clears throat> Xinjiang प्रांताची जी राजधानी आहे उरुमची, तर तिथे जाऊन ते राहिले आणि 15 दिवस ते तिथून राज्यकारभार बघत होते. तर उरुमचीत हे का गेले आणि नक्की तिथे काय सुरू आहे याच्याविषयी मग त्यामुळे जास्त वाद सुरू झाला. आणि यावर्षी जानेवारीत तर म्हणजे 30 दिवसांपैकी साधारणपणे 5-5 दिवसांच्या अंतराने पण 2 वेळेला त्यांचं दर्शन लोकांना झालं नाही किंवा ते कुठे आहेत याही विषयी लोकांना माहिती नव्हती. त्यामुळे त्यांच्या प्रकृतीची चिंता अधिक त्याच्यावर चर्चा सुरू झाल्या. मग त्यांना कोणत्या स्वरूपाचा कॅन्सर आहे किंवा अन्य काही आहे, मग त्यांची कुठली शस्त्रक्रिया झाली वगैरे वगैरे हे विषय सगळे चर्चेत येत गेले. आणि अशातच एके दिवशी एक फक्त अफवा वजा एक चर्चा तिथल्या राजकारणात सुरू झाली आणि ती म्हणजे xi jinping आपल्या पत्नीला पॉलिट ब्युरोमध्ये, म्हणजे चीनची जी सत्ता राबवणारी सगळी सर्वोच्च बॉडी आहे त्या पॉलिट ब्युरोमध्ये पक्षाच्या, ते त्यांना आपल्या पत्नीला तिथे आणायचं आहे आणि त्यासाठी ते प्रयत्न करतायत अशी चर्चा सुरू झाली आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने xi jinping अडचणीत यायला लागले. xi jinping यांचा एक सावत्र भाऊ आहे, झाओ जियांग असं त्याचं नाव आहे. तो पक्षाचा पॉलिट ब्युरोमध्ये होता आणि तो दीर्घकाळ तिथं काम करणार आहे. म्हणजे इव्हन गोष्ट अशी आहे की हा झाओ जियांग आधी लष्करात होता आणि नंतर सेवा समाप्तीच्या आधीच लष्कराची जी सर्वोच्च बॉडी आहे ती विशेषतः संरक्षण सिद्धता आणि खरेदी विकास असं काहीतरी त्या मोठं त्याचं नाव आहे, तर त्या बॉडीत तो दीर्घकाळ काम करत होता. तिथे त्यांनी बऱ्यापैकी भ्रष्टाचार केला, त्याची सुद्धा काही प्रकरणं आली, परंतु तोपर्यंत xi jinping सत्तेवर आलेले होते, त्यामुळे त्याची कुठलीही वाच्यता झाली नाही.
खरं तर निवृत्तीनंतर पक्षाच्या कोणत्याही सदस्यांनी कुठलंही पद भूषवू नये अशी तिथली एक परंपरा आहे आणि ती पाळली जाते. म्हणजे चीनचे माजी पंतप्रधान असतील, अध्यक्ष असतील, पक्षाच्या पॉलिट ब्युरोचे अन्य सदस्य असतील, तर ते निवृत्त झाल्यानंतर मार्गदर्शक म्हणून काम बघतात, प्रत्यक्ष कारभारात ते हस्तक्षेप करत नाहीत. परंतु हे झाओ झियांग सेवानिवृत्त झाल्यानंतर गेली 5 वर्ष या संरक्षण सिद्धता विषयक समितीचे प्रमुख आहेत आणि त्यांना आता पुन्हा 5 वर्षाचे एक्सटेन्शन दिले, त्यामुळे त्याच्यावरती सुद्धा चर्चा सुरू आहे आणि ते पक्षातल्या कोणालाही रुचलेलं नाही. 3 महिन्यांपूर्वी म्हणजे झाओ झियांग यांना ही पदोन्नती देण्याच्या काही काळ आधी आपल्याला आठवत असेल तर चीनचे परराष्ट्रमंत्री अचानक गायब झाले आणि त्यांचे संरक्षण मंत्र्यांना अटक केली आणि त्यांचं काय झालंय हे अद्याप कळलेलं नाही. त्यांची हत्या झाली असावी असं मानलं जातं, परंतु त्याविषयी अधिकृत काहीही कळलेलं नाही. त्यानंतर अक्षरशः 15 दिवसाच्या आत जिनपिंग यांनी लष्करात मोठ्या बदल्यांचं सत्र राबवलं आणि ते इतकं अनाकलनीय आहे आणि त्याच्यामुळे लष्करातच एक स्वरूपाची अनागोंदी किंवा एक अनरेस्ट आहे. म्हणजे उदाहरण सांगायचं तर माउंटेन रेंज हे जे युद्धशास्त्र आहे, म्हणजे माउंटेन रेंज युद्धशास्त्र, त्याचा जो प्रवीण आहे म्हणजे तिबेट आणि या सगळ्या भागाचा जो प्रमुख आहे त्याला प्रशांत महासागरात सागरी सेवाविषयक जी ब्रँच आहे त्याचा प्रमुख केला. तिथल्या माणसाला उचलून काशगरमध्ये तिथल्या मुख्यालयात सोडलं. त्यामुळे हे अशा स्वरूपाचे बदल शक्यतो म्हणजे आर्मीचा माणूस नेव्हीमध्ये, नेव्हीचा एअरफोर्समध्ये अशा बदल्या होत नाहीत. पहिल्यांदाच xi jinping यांनी अशा स्वरूपाच्या बदल्या केल्या. तर त्या बदल्या का केल्या याचं कुठलंही स्पष्टीकरण जिनपिंग यांच्या कार्यालयाकडून दिलं गेलेले नाही. आत्ता परिस्थिती अशी आहे की चीनमधल्या सगळ्या महत्त्वाच्या समित्या, सरकारी समित्या असतील, त्या सगळ्या समित्यांचं प्रमुख पद हे जिनपिंग यांच्या हातात आहे. त्यामुळे त्यांना आव्हान देता येत नाही. परंतु त्यांची प्रकृती ज्या पद्धतीनं सध्या तोळामासा आणि काय आहे त्याच्याविषयी माहितीच दिली जात नाही. अशात या झाओ झियांग यांना 5 वर्षाची मिळालेली पदोन्नती आणि आता त्यांच्या बायकोला 5 वर्ष किंवा पुढच्या काळामध्ये पॉलिट ब्युरोमध्ये आणायचे प्रयत्न सुरू आहेत आणि ही चर्चा सुरू झाल्यानंतर पक्षाचं पॉलिट ब्युरो अतिशय सावध झालेलं आहे. म्हणजे आपल्या सुरक्षिततेसाठी जिनपिंग आणखी काय करणार? एका बाजूनं भाऊ आहे, आता बायको आली तर आपली पोझिशन घट्ट राहील किंवा आपल्याला बाजूला जावं लागलं तर बायको आणि भाऊ ती जागा घेऊ शकतील, अशी काही रचना यांना करायची आहे का, अशी चर्चा सुरू झाली. आणि चीनमध्ये पॉलिट ब्युरोच्या कुठल्याही सदस्यांनी, म्हणजे तो कोणत्याही पदावर असो किंवा सदस्य असो, त्यांनी आज तागायत अशा स्वरूपाचं कुठलंही कृत्य केलेलं नाही. त्यामुळे पक्षशिस्तीच्याही हे विरोधातलं आहे हे मानलं जातंय.
एकीकडे हे चित्र आहे आणि दुसरीकडं आर्थिक स्तरावरती चीनची घसरगुंडी मात्र थांबता थांबत नाहीये. चीनमध्ये आंदोलनं होणं हे काही फार नवीन आहे अशातला भाग नाही, परंतु गेल्या वर्षभरामध्ये xi jinping यांचं नाव घेऊन देशातले तरुण रस्त्यावर उतरले हे चित्र वारंवार दिसलेलं आहे. सध्याच्या तिथल्या बेरोजगारीला किंवा ज्या पद्धतीनं उद्योगधंदे अडचणीत येत आहेत त्याला xi jinping यांची धोरणं कारणीभूत आहेत अशी तिथल्या लोकांची धारणा आहे. गेल्या वर्षभरात म्हणजे ज्या पद्धतीनं सरकार तिथल्या समाज माध्यमांवरती, म्हणजे आपल्याकडे जसं ट्विटर, एक्स किंवा या अशा गोष्टी चालतात, तर तिथे वेईबो हे चीनी सरकारचं समाज माध्यम आहे, अन्य माध्यमं नाही. तिथे गुगल पण त्यांचं गुगल ते वेगळं आहे, तिथे अन्य कोणालाही प्रवेश नाही. तर या वेईबो या समाज माध्यमावरती देशातले तरुण तरुणी ज्या त्वेषाने जिनपिंग यांच्यावर तुटून पडतायत त्याच्यामुळे जिनपिंग हे स्वतः मुळात आश्चर्यचकित झालेले आहेत की एकतर सरकारी कंट्रोल असतानाही या पद्धतीनं तो वेग वाढतो आहे. त्यामुळे चीनच्या अर्थव्यवस्थेबाबत चिंता करण्यासारखी परिस्थिती आहे हे मानायला हरकत नाही. जपानी आणि चिनी अशा काही अर्थतज्ञांनी गेल्या वर्षभरात चीनच्या धोरणांचा अभ्यास केला आणि त्याच्यावरती जपानमधल्या काही वृत्तपत्रांमध्ये छापून आलेला आहे. असाही शिंबून असेल किंवा अन्य काही ते निगेई नावाचा एक पेपर आहे त्यांनी दिलेला आहे. म्हणजे चीन एकीकडे डांगोरा पिटतोय की आमच्या विकास दर म्हणजे GDP हा 5% 6% वगैरे, प्रत्यक्षात गेल्या आर्थिक वर्षामध्ये चीनचा विकास दर म्हणजे GDP हा मायनसमध्ये गेलेला होता. For the very first time after 48, 1948 नंतर आज तागायत चीनमध्ये असं कधीही घडलं नाही. अर्थव्यवस्थेत चढ उतार झाले तरी अर्थव्यवस्था निगेटिव्हकडे कधी गेली नव्हती. xi jinping यांच्या काळात गेल्या वर्षी हे पहिल्यांदा घडलं, हे त्यांनी सप्रमाण दाखवून दिलेलं आहे. अर्थात त्याच्या बातम्या फार मोठ्या प्रमाणावरती गेल्या नाहीत. म्हणजे आग्नेय आशियातल्या काही वृत्तपत्रांनी त्या स्वरूपाचं वार्तांकन केलेलं आहे, परंतु त्याची चर्चा होऊ नये असा जिनपिंग यांचा प्रयत्न तो बऱ्यापैकी यशस्वी झाला आहे. पण देशांतर्गत अनरेस्ट मात्र थांबत नाही. GDP वाढतो, विकास होतो असं जेव्हा आहे, परंतु गेल्या 2 वर्षामध्ये जिनपिंग यांच्या धोरणांमुळे त्रासलेल्या चीनी उद्योजकांनीच चीनमधल्याच कारखाने किंवा उद्योग बंद करून आग्नेय आशिया किंवा युरोपात आता जाणं पसंत केलेलं आहे. त्याहीमुळे तिथे एक अनरेस्ट आहे. मात्र गेले वर्ष 2 वर्ष xi jinping तिथल्या सरकारी म्हणजे मध्यवर्ती बँक असेल किंवा प्रत्येक राज्याच्या ज्या बँका आहेत त्यांच्यावरती दडपण आणतायत की तुम्ही कॅश फ्लो चांगला ठेवा. मग हा ठेवणार कुठून आहेत, तर तिथे फक्त आता नोटा छपाई सुरू झालेली आहे. त्यामुळे चलनवाढ आणि महागाई ही पुढच्या काळात हाताबाहेर जाईल असं तिथे आत्ताच आरडाओरड सुरू झालेली आहे.
अर्थ म्हणजे एव्हरग्रांदेचा विषय, आता एव्हरग्रांदे ही एकमेव कंपनी नाही, अशा अजून 10 ते 12 कंपन्या त्या लाईनमध्ये आहेत, परंतु सरकार त्या बुडू देत नाही आहे, वेगवेगळ्या पद्धतीने तिथे ते सावरून धरतं आहे, अशी चर्चा मोठ्या प्रमाणावरती आहे. दुसरीकडे चीननी अनेक देशांना कर्ज दिलेले आहेत. म्हणजे आता चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर हा विषय आपल्याला माहिती आहे, तो इथे आपण सतत चर्चा करत असतो. त्यामध्ये चीनने पाकिस्तानला पैसे किती दिले याचे कुठलीही आकडेवारी ना पाकिस्तान जाहीर करते ना चीन जाहीर करते. जे काही सांगोवांगी किंवा प्रसंगोपात छापून येतं तर त्याच्यामध्ये $30 बिलियन असा एक आकडा येतो, पण प्रत्यक्षात तो 60 बिलियन असावा असं मानायला जागा आहे असं सांगितलं जातं. म्हणजे असे आफ्रिकेमध्ये केलेली गुंतवणूक आहे किंवा अन्य ठिकाणी आग्नेय आशिया असेल किंवा अन्य ठिकाणी चीनने केलेली गुंतवणूक आहे, तर ती आज जवळपास बुडीत निघालेली आहे. कारण तिथून त्यांना ज्या पद्धतीनं अपेक्षित रेव्हेन्यू आहे तर तो मिळत नाही आहे. आणि आता देशांतर्गत म्हणजे असं म्हणतात की म्हणायचे आत्तापर्यंत की चीन हे जगाची फॅक्टरी आहे, तर त्या फॅक्टरीची चाकच गेल्या 2-3 वर्षामध्ये बसलेली आहेत. आणि त्याची खरं तर सुरुवात ही चीन आणि जपानच्या संघर्षात, म्हणजे तेव्हा जपानचे पंतप्रधान होते शिंजो आबे, तो एक मोठा वाद झाला आणि 2014मध्ये आबे यांनी एक भूमिका घेतली आणि जपानी कंपन्यांना सांगितलं की तुम्ही चीनमधली गुंतवणूक बाहेर काढा. 2014 या एका वर्षातच 300 अब्ज डॉलरची गुंतवणूक जपानी कंपन्यांनी काढून घेतली आणि ते आग्नेय आशियात गेले, काही भारतात आले, काही ऑस्ट्रेलियात गेले आणि काही अमेरिकेत गेले. तर तो जो एक तिथे उतरण सुरू झाली ती 2014 नंतर आता 10 वर्षामध्ये ती घसरण थांबत नाही. चीनचा पूर्व पट्टा जो सगळा समुद्र किनाऱ्याला लागून असलेला जो प्रशांत महासागराला असेल हा सगळा, हा खरं तर त्यांचा इंडस्ट्रियल बेल्ट आहे आणि सधनता ही सगळी त्या भागातून यायची. हा संपूर्ण इंडस्ट्रियल बेल्टमधली आता परिस्थिती अतिशय बिकट होती आहे. मोठ्या प्रमाणावरती केलेल्या गुंतवणुका या तिथे आता बुडीत जातात की काय अशी परिस्थिती आहे. हे विदारक चित्र असताना मागच्या दारांनी xi jinping आपल्या पत्नीला पॉलिट ब्युरोमध्ये आणू पाहतायत आणि विशेषतः चीनमध्ये किंवा तिथल्या कम्युनिस्ट पक्षामध्ये अशी कसलीही परंपरा नाही, असा कुठलाही प्रयत्न, म्हणजे माओ तर तिथे सर्वोच्च होता, त्यांच्यानंतर दंग जाओ फंग आले तेही असेच प्रभावी होते, किंबहुना ते माओपेक्षा जास्त प्रभावी होते, त्यांचाच कित्ता गिरवणारे अध्यक्ष होते जांग जमीन, ही अशी प्रभावळ होती. पण या नेत्यांनी कधीही अशा स्वरूपाची घराणेशाही पक्षात राबवली नव्हती आणि ते रेकॉर्ड आता xi jinping मोडणार की काय याची चिंता पॉलिट ब्युरो आणि पक्षाच्या धोरणाला लागली आहे. बौदेव नावाचं एक प्रशांत महासागराच्या किनाऱ्यावरचं गाव आहे, शांत निवांत आणि पर्यटक असं गाव आहे. तिथे दरवर्षी पक्षातल्या दुड्डाचार्यांची एक बैठक होते आणि तिथे चीनी अध्यक्षाला जाऊन त्याच्या धोरणांविषयी जबाब द्यावा लागतो. 15 दिवसांपूर्वी अशी बैठक झाली आणि xi jinping यांना धू धू धुवून काढलेलं आहे.
आणि तिथं असं सांगितलं जातं की तुम्ही तुमच्या बायकोला, एकतर तुम्ही भावाला झाओ झियांगला पदोन्नती दिली, ती मुळात बेकायदा आहे. आता तुम्ही पक्षात त्यांना आणू पाहताय, तर ज्या परंपरा पक्षात नाहीत त्या पाडायचं काहीही कारण नाही, इतकं स्पष्ट त्यांना सुनावलं गेलेलं आहे. अर्थात त्या बैठकीनंतर पुन्हा 8 दिवस xi jinping यांचं जगाला आणि देशाला दर्शन झालेलं नव्हतं. आता पुन्हा xi jinping येत आहेत, लोकांमध्ये मिसळत आहेत, परंतु त्यांचा आधीचा जोश या बैठकीनंतर दिसलेला नाही. मित्रांनो, या सगळ्याचं पर्क्युलेशन कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं या आपल्या सीमांवरती आपल्याला दिसणार आहे, म्हणून हा आपण विषय लक्षात घेतला पाहिजे. मग xi jinping हे कम्युनिस्ट पक्षाला घराणेशाहीच्या दिशेने नेत आहेत का, अशी चर्चा तिथे सुरू आहे आणि आपण त्या चर्चेकडे गंमत म्हणून न बघता त्याचे कॉन्सिक्वेन्सेस काय आहेत ते लक्षात घ्यावे म्हणून आजचा हा विषय प्रपंच केला. आजचा विषय आपल्याला कसा वाटला आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. पाहत रहा GoJoScope, like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.